नमस्कार, आपण पाहताय सडेतोड आणि पारदर्शक S B N news. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. गावात आतापर्यंत बस गेली नाही, पंधरा वर्षांपासून रस्ताच नाही, पूल तुटल्याने ॲम्ब्युलन्स सुद्धा जात नाही, गाव ओळखायला बोर्ड सुद्धा नाही. पहा एस बी एनचे उमेश चक्कर यांचा स्पेशल रिपोर्ट. खाकी वर्दीतल्या गँगवॉर प्रकरणी दोन पोलिसांचे निलंबन, लवकरच होणार बडतर्फ, तर दोन्ही गटांवर मोक्का लावणार विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील. मंत्री, आमदार, खासदार यांच्या वशिल्यांमुळे भरणा झालेल्या अधिकाऱ्यांना अनुभव नसल्याने सांगली महापालिका कारभाराचे धिंडवडे, महापौरांचा महासभेत आयुक्तांना टोला. गुन्हेगार उमेदवारांचं नाव मतदान केंद्राबाहेर झळकणार, गुंडांचा प्रवेश रोखण्यासाठी निवडणूक आयोगाचा महत्त्वाचा निर्णय. आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वबळावर लढणार, राजू शेट्टींचा निर्धार.